या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
L D C multi state cooperative credit society limited Savargaon शाखेचा उद्घाटन समारंभ आणि स्थलांतर कार्यक्रम गुरुवर्य हरिभक्त परायण तुळशीराम महाराज सरकटे यांच्या शुभ हस्ते संपन्न झालाय. सदर कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती जिल्हा परिषद सदस्य गुलाबशेठ पारखे, सावरगावचे लोकनियुक्त सरपंच दीपक बाळसराफ, सावरगाव पोलीस पाटील रुपेश जाधव, संस्थापक अध्यक्ष राजाराम पाटे, उपाध्यक्ष हरिभाऊ वायकर, माजी उपाध्यक्ष शामराव थोरात, तसेच संचालक प्रकाश लांडगे, दादाभाऊ खैरे, सयाजी पाटे, सहाय्यक निबंधक सहकार मित्र डी एम चौधरी, संचालिका सुजाता जाधव, मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष वऱ्हाडी आणि शरद खोकराळे, बस्ती सावरगावचे सरपंच प्रकाश गिदे, माजी उपसरपंच रोहिदास गोरडे तसेच सावरगाव पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सावरगावमध्ये संस्था स्थापन होऊन चार वर्ष झालीत. चार वर्षांमध्ये चार कोटीच्या वर व्यवहार संपन्न झाले. अतिशय कमी कालावधीमध्ये चांगली कामगिरी सावरगावमध्ये या संस्थेनं केली, अशी माहिती सावरगाव शाखा व्यवस्थापक बबन वऱ्हाडी यांनी दिली. या कार्यक्रमाच्या निमित्तानं सावरगाव शाखा कमिटीचे प्रदीप बोरा, आनंद ढवळे, विकास जुंद्रे, रामदास गोरडे, अशोक बाळसराफ, अंकुश पारखे, ऋषिकेश बाळसराफ, शब्बीर तांबोळी, रोहित घुले उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन बबन वऱ्हाडी यांनी आणि उपस्थित मान्यवरांचे आभार व्यवस्थापक शरद खोकराळे यांनी मानले.
उपाध्यक्ष सन्माननीय हरभाऊ वायकर, त्याचप्रमाणे विद्यमान संचालक आणि माजी उपाध्यक्ष सन्माननीय शामराव अण्णा थोरात, त्याचप्रमाणे संचालक साईदादा पाटील ही मंडळी या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहे. मला सांगावयास अभिमान वाटतो की आपण या ठिकाणी आज सावरगाव शाखेचा स्थलांतर कार्यक्रमासह दुधात साखर म्हणतो त्याप्रमाणे वर्धापन दिन देखील आहे. वर्धापन दिन पंधरा डिसेंबरला चार वर्ष आज कंप्लीट या सावरगाव शाखेचे आज होत आहे. त्यानिमित्तानं सावरगाव शाखेतील मंडळींनी आपल्याला जवळजवळ चार कोटीच्या ठेवी या ठिकाणी उपलब्ध करून दिले. एवढा मोठा विश्वास या सावरगावकर नागरिकांनी एल डी सी सोसायटीवर ठेवला आहे. मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. एकूण संस्थेच्या बद्दल माहिती सांगायला मला अभिमान वाटतो. त्यामध्ये माहिती सांगत असताना मी सभासदांची संख्या आहे सात हजार सातशे एकाहत्तर. आपल्या संस्थेच्या पंधरा शाखा कार्यरत आहेत, त्यामध्ये सावरगाव शाखा एक आहे. राखीव आणि इतर निधी एक कोटी एकसष्ट लाख चौऱ्याण्णव हजार म्हणजे जवळजवळ एक कोटी बासष्ट लाख राखीव इतर निधी संस्थेकडे उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे संस्थेच्या ठेवी आज रोजी सत्तर कोटीच्या जवळपास आहेत, म्हणजे एकोणसत्तर कोटी सत्तर लाख या ठेवी संस्थेकडे आहेत आणि कर्ज वितरण संस्थेने जवळजवळ छप्पन्न कोटी बावन्न लाखाचं कर्ज वितरण केलेलं आहे आणि बँकेमध्ये सतरा कोटी त्रेपन्न लाखाची बँक गुंतवणूक या ठिकाणी केलेली आहे. आणि हा संमिश्र व्यवहार जर विचारात घेता तर एकशे सव्वीस कोटीचा टर्नओव्हर आपल्या एल डी सी सोसायटीने आवर्जून केलेला आहे. त्यामध्ये आमचे एम टी भोर साहेब आवर्जून या ठिकाणी उपस्थित आहेत, मी त्यांचे आवर्जून स्वागत करतो. शाखा कमिटीचं सहकार्य आहे. सावरगावचे विद्यमान सरपंच सन्माननीय बाळसराफ साहेब, आपण आलात, आपले हार्दिक स्वागत. आपण पुढे येऊन बसावं.
L D C Multistate Cooperative Credit Society Limited Narayangaon शाखा सावरगाव याचा उद्घाट उद्घाटन समारंभ आणि जागा चेंजचा समारंभ एकच आहे. आज या शाखेला जवळपास चार वर्ष झाली. वराडे साहेबांनी आता सर्व किती ठेवी झाल्या, किती सभासद झाले, सावरगावकरांचं किती प्रेम मिळालं हे सगळं तुम्हाला सांगितलंय. त्या व्यतिरिक्त एल डी सी ही जी संस्था आहे ही दोन हजार सोळामध्ये नारायणगाव येथे आम्ही सुरू केली. चौ दोन हजार चौदामध्ये संस्थेला नऊ वर्ष पूर्ण झाली. कालच संस्थेचा वर्धापन दिन होता. ह्या संस्थेला तेरा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी Foundation of Credit Society Limited सहकार गौरव सर्वोत्कृष्ट संस्था या पुरस्काराने संस्थेला सन्मानित केले. या व्यतिरिक्त असे अजून तीन ते चार पुरस्कार संस्थेला मिळाले. संस्थेचा कर्मचारी वर्ग विश्वासू आहे, चांगला आहे, लोकांना जवळून ओळखणारा आहे. आपण जे पैसे बँकेत ठेवतो तो पैसा चांगल्या मार्गाने गुंतवणूक केला जातो, चांगल्या कर्जांना वितरित केला जातो आणि पैसा सिक्युअर असतो. संस्थेचे सर्व संचालक, शाखा कमिटी हे स्थानिक आहेत. प्रत्येक महिन्याला संस्थेची मासिक मिटिंग होते आणि विशेष म्हणजे संस्थेची जी वाटचाल आहे ती वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये सर्व सभासदांची परवानगी घेऊन संस्थेची गुंतवणूक केली जाते. सर्व सभासदांना विश्वासात घेतल्यानंतर, संस्थेच्या सभासदांनी मान्यता दिल्यानंतर संस्था पुढे कार्य करते. संस्थेचा उद्दिष्ट आज जवळपास एकसष्ट कोटीच्या पुढे ठेवली गेलेली आहे. नऊ वर्षात एकसष्ट कोटी म्हणजे खूप मोठा टप्पा आहे. आमचे सत्तर कोटी होती आता. आमचे अध्यक्ष माननीय राजाराम पाटील साहेब यांचा जवळपास पंचवीस ते तीस वर्षाचा सहकारमधला अनुभव आहे आणि हा अनुभव आपल्या एल डी सी मल्टीस्टेट सोसायटी वाढण्यामध्ये उपयोगी आला. त्यांच्याकडे जे संघटन कौशल्य आहे त्या जोरावर एम पी साहेबांसारखे मित्र त्यांच्याजवळ आहेत आणि असे मोठमोठे ठेवीदार आमच्याकडे आहेत आणि त्यांचा खूप मोठा विश्वास. आता ते लहानपणापासून ते मित्र आहेत, तर ह्या अशा मोठ्या मोठ्या ठेवीदार जे आहेत तर त्यांच्यामुळे संस्था आज खूप मोठी विकास करते आणि संस्था यापुढेही शंभर कोटीपर्यंत जाईल असा विश्वास मी तुम्हाला यावेळी सांगतो. या व्यतिरिक्त सभासदांच्या विकासासाठी किंवा सभासदांच्या आरोग्याच्या दृष्टीने संस्था काही उपक्रम हाती घेत आहे. यामध्ये आरोग्य शिबिर असेल किंवा सभासदांच्या अडीअडचणी असतील तर त्यांना मायक्रो फायनान्स, काही लोकांकडं कर्ज घ्यायचंय पण तारण द्यायला काही नसतं, तर अशासाठी मायक्रो फायनान्स आपण चालू करत आहोत. त्या मायक्रो फायनान्सच्या मुळं छोट्या छोट्या व्यावसायिकांना त्याचा लाभ मिळणार आहे. छोटे छोटे व्यावसायिक तयार होतील, उद्योजक तयार होतील, ही आमची मनापासूनची इच्छा आहे. तर तुम्ही यासाठी सहकार्य कराल अशी मी तुमच्या तुमच्याकडून आशा बाळगतो.
ही सोसायटी चालू होऊन आज चार वर्ष झाली, पण आज या विकास मामा जुंद्रे यांच्या या जागेत सुसज्ज असं त्यांनी या सोसायटीचं ऑफिस या ठिकाणी आज नव्याने चालू केलेलं आहे. अतिशय सुसज्ज अशी इमारत या ठिकाणी त्यांनी बनवली आणि एल डी सी मल्टीस्टेट ही सोसायटी आमच्या गावात आल्यापासून अनेक लोकांना, गरीब व गरजू लोकांना कायम मदतीचा हात या सोसायटीच्या माध्यमातून अनेक लोकांना झालेला आहे. या सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष राजाराम भाऊ पाटे, त्याचप्रमाणे या आमच्या सावरगावमध्ये या संस्थेचा कारभार सांभाळणारे आमचे वराडे मामा, वराडे मामा यांनी गेली चार वर्ष या सावरगावमध्ये अनेक माणसं जोडून या संस्थेस कनेक्ट केलेले आहेत. मामांचं कौतुक असं करावं वाटतं की मामा जरी पिंपळगावचे असले तरी सावरगावमध्ये आज सर्व लहान थोरांना सर्वांना विश्वासात घेऊन त्यांना काही गोष्टी समजून सांगून आज आमच्या सरकारला सुद्धा मामांचं कायम मार्गदर्शन असतं. आणि आता विकास मामांच्या या जागेत ही शाखा चालू झालेली आहे. मी जास्त न बोलता या L D C multi state cooperative सोसायटीला आमच्या सावरगाव पंचक्रोशीच्या वतीने तसेच सर्व संचालक मंडळ व सभासद यांना या सोसायटीला आमच्या ग्रामपंचायतीच्या वतीने लाख लाख शुभेच्छा देतो आणि या सोसायटीची अशीच अनेक शाखा होऊन पुढे भरभराट हो याच लाख लाख शुभेच्छा देतो, थांबतो.
L D C multistate cooperative सोसायटीच्या स्थलांतर सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित या संस्थेचे उपाध्यक्ष हरिभाऊ दादा वायकर, तसेच माजी उपाध्यक्ष व संचालक श्यामदादा थोरात, या गावच्या सरपंच दीपकदादा बाळसराफ आणि उपस्थित सर्व शाखा कमिटीचे सदस्य आणि नागरिक. ही संस्था गेली चार वर्ष आपल्या सावरगाव नगरीमध्ये अतिशय उत्कृष्ट पद्धतीने काम करत आहे. वराडे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणात सभासद उपलब्ध झाले आणि त्यांनी आज या ठिकाणी खास महिलांसाठी व ज्येष्ठ नागरिकांसाठी पंधरा महिन्याच्या मुदतीवर जे काही दहा पॉईंट पंचवीस टक्क्याच्या सरासरीने मुदत ठेवीची जी योजना केली आहे ते सर्व ज्येष्ठ नागरिकांनी व महिलांनी याचा मोठ्या प्रमाणात लाभ घ्यावा. तसेच चांगल्या सुविधा सुद्धा या ठिकाणी त्यांनी उपलब्ध केलेल्या आहेत. या संस्थेबद्दल सांगायचं झालं तर अतिशय सुंदर पद्धतीने ही काम संस्था करते. तसेच आपण जी दैनंदिन ठेव ठेवतो ते आपल्याला महिन्याखेरीज किंवा किती महिन्यांनी लागून ती आपल्याला ताबडतोब उपलब्ध करून देणारी एकमेव संस्था अशी आहे मार्केटमध्ये. तर मी या संस्थेला पुढील वाटचालीच्या खूप शुभेच्छा देतो, थांबतो.
आज या ठिकाणी योगायोगानं येणं झालं. चार वर्षापूर्वी ही शाखा आम्ही सावरगावमध्ये ओपन केली. जागेअभावी थोडंसं अडचण होती, ती जागा ही सावरकर ग्रामस्थांनीच सोडवली आणि आम्हाला या जागेचं प्रपोजल दिलं आणि आज एका सुंदर जागेमध्ये आम्ही स्थलांतरित झालो आहोत.
या एल डी सी पतसंस्थेबद्दल तर सर्व माहिती दिलेलीच आहे. जवळपास आमच्या पंधरा शाखा या ठिकाणी नऊ वर्षामध्ये आम्ही सुरू केल्या. पहिली शाखा नऊ वर्षापूर्वी नारायणगावला स्थापन केली. वाटलं नव्हतं की पब्लिकमधून एवढा रिस्पॉन्स आम्हाला मिळेल आणि हा रिस्पॉन्स मिळाला तो एका फक्त विश्वासावर. आम्ही आतापर्यंत नऊ वर्षामध्ये जवळपास शंभर कोटीच्या जवळपास पोहोचलोय. ठेवी तेवढ्याच, कर्ज वाटपही त्याच प्रमाणात. अभिमानानं सांगावं वाटतंय की ह्या नऊ वर्षामध्ये आम्हाला कोणाच्याही घरी जावं लागलं नाही वसुलीसाठी. स्वतःहून लोकांनी कर्ज घेतली, आम्ही वाटप केलं आणि स्वतःहून पैसे भरले. त्यामुळं लोकांचा विश्वास आमच्यावर आहे. पंधरा शाखा स्थापन करत असताना अशी कुठलीही एकही शाखा नाही की जिथं कुठली कायदेशीर बाब किंवा उणीव आहे. माझं कामच यांनी मला ठेवले ठेवण्यासाठी की कायदेशीर बाबी पूर्ण करा हे तुमचं काम, आणि जोपर्यंत कायदेशीर बाबी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही शाखा ओपन करत नाही. आज फायनान्स डिपार्टमेंटच्या सर्व परवानग्या, रिझर्व्ह बँकेच्या सर्व परवानग्या घेऊन आम्ही गुलाबशेठ, आम्ही एकही शाखा अशी नाही की जिथं आमची कुठली उणीव राहिलेली आहे. आणि लोकांचा विश्वास आमच्यावर बसला याचं कारण हा आमच्या पंधरा शाखामधला सगळा स्टाफ लोकांमध्ये त्यांच्यासारखं वागतो, लोकांसारखं वागतो. तुम्हाला सांगतो, खरोखर मी बघितलंय, जर एखाद्याला दोन दिवसातच पैशाची गरज असेल तर आम्ही त्यांना दोन दिवसातच कर्ज देतो. त्याची अडचण दोन दिवसात सुरू करू, कायदेशीर बाबी दोन दिवसाच्या चार दिवसात पूर्ण करून घेऊ, पण त्या कर्जदाराला ज्याला कर्ज हवंय त्याचं कर्ज आम्ही दोन दिवसात रिलीज करतो. आणि त्यामुळे लोकांचा विश्वास बसला, त्यांची अडचण सोडवली जाते. आणि त्या अडचणीचा एवढा ह्या परिणाम झालेला आहे की ते पैसे आम्हाला पुन्हा वेळेत परत मिळतात. आणि अशाच शाखा आता पुढच्या अजून पाच शाखांचं आमच्याकडं प्रयोजन आहे. आम्ही अजून पुढच्या पाच शाखा ह्या दोन वर्षामध्ये करणार. वीस शाखांचं नियोजन आमच्याकडे आहे. एक चांगली उत्कृष्ट बँक. आणि सावरकरांबद्दल सांगायचं झालं तर हे पूर्वीचं गुलाब शेठला विचारलं मी आताच की किती लोकसंख्या, जवळ पाच हजाराच्या पुढे लोकसंख्या आहे. कुलस्वामी आहे, पीडीसी बँक आहे आणि आता आमची बँक या ठिकाणी आले. तुमचं सर्वांचं असंच प्रेम आमच्यावर राहू द्या आणि या बँकेचं कार्य चांगलं होऊ द्या आणि आम्ही तुमच्यासाठी कायम अहोरात्र सेवेसाठी तत्पर आहोत, एवढी तुम्हाला मी ग्वाही देतो. धन्यवाद. Thank you.
News reporter Ramkrishna Bhagwat, Aaj चोवीस तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.